तर बुद्ध समाजाला आर्थिक बळ मिळू नये या हेतूने सामाजिक न्याय विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त यांच्या मार्फतीने औद्योगिकच्या प्रस्तावांना जाणून बुजून अडथळे निर्माण केले जात असल्याचा आरोप बहुजन समाज पार्टीचे मुकुंद सणोणे आणि अन्य नेते मंडळीकडून करण्यात आलाय आमची मुख्य मागणी अशी आहे की गेली चौदा वर्ष आम्ही सगळे लोक औद्योगिकचे प्रस्ताव पुण्याला जावेत पुण्यावरून महाराष्ट्र शासनाकडे जावेत आणि बौद्ध समाजाचा सामाजिक स्तर उच उंच व्हावा त्याचा त्यांना आर्थिक बळ मिळावं म्हणून खऱ्या अर्थानं राज्य शासनानं ही स्कीम काढलेली आहे आणि गेली चौदा वर्ष आम्ही त्याचा पाठपुरावा करतो हो। आहोत दुर्दैवानं सांगायचं असं की या या ऑफिसमध्ये चार जिल्ह्याचा कारभार चालतो चार जिल्ह्यामधून हे प्रस्ताव इथं दाखल होतात खऱ्या अर्थानं जिल्ह्यामधून येताना जो प्रस्ताव येतो तो दोष नसताना परिपूर्ण करून इथं पाठवला जातो इथं आल्यानंतर त्याच्यामध्ये अनेक त्रुटी काढल्या जातात आणि त्रुटी सहित तो प्रस्ताव पुण्याला पाठवला जातो हो खऱ्या अर्थाने या ऑफिसनं त्या संस्था चालकांना त्या त्रुटीचं चा पत्र द्यायला पाहिजे तुमच्या प्रस्तावामध्ये या या गोष्टी कमी आहेत त्याची पूर्तता करा असं न करता ती बाई आम्हाला कुठलाही काही थानपत्ता लागू न देता ते अपूर्ण प्रस्ताव पुण्याला पाठवतात आणि पुण्याला पाठवल्यानंतर तिथं अकरा अकरा बारा बारा त्रुट्या पाठवून आणि आमची ससे उलपट करतात खऱ्या अर्थानं आमची मागणी पुणे आयुक्तांना सुद्धा आहे की तुम्ही असे अर्धवट प्रस्ताव पाठवणाऱ्या घेऊन येणाऱ्या तिथून हाकलत का नाही त्यांना तुम्ही विचारत का नाही घे अपूर्ण प्रस्ताव तुम्ही आणले कसे पुण्याला तुम्ही करता का तिथे हजामध्ये करता का अपूर्ण प्रस्ताव इथे पाठवतात था। खऱ्या अर्थानं त्यांनी ते विचारलं पाहिजे आणि नुसतं एवढंच नव्हे तर या बाईच्या काळामध्ये जेवढ्या अट्रॉसिटी झाल्या जेवढे बलात्कार झाले त्या एकाही कुटुंबाला या बाईनं रिलीफ दिले नाही रमाई घरकुल योजना या बाईनं दिली नाही हे सगळं थांबून धरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट आहे की महार द्वेष काही करून बौद्ध समाज पूर्वाश्रमीचा महार हा समाज चांगल्या पद्धतीनं आर्थिक बल त्याला मिळू नये असं करताना ही समाज कल्याण न्याय नाही तर अन्याय विभागात बसवलेली ही नागिन तुम्ही प्रस्ताव असं म्हटले म्हणजे अर्धवट प्रस्ताव या या कार्यालयातून हो था। हो था। हो आमचं म्हणणं असं त्रुटी असेल तर तुम्ही कशाला बसले इथं तुमचं काम नाही या त्रुटीची पूर्तता करून घेणं इथं त्याची पूर्तता त्रुटीची पूर्तता ना करता अपूर्ण प्रस्ताव पुण्याला पाठवता तिथेही हेल्पटे करता आणि अजून त्याच्यावर उडी म्हणजे ते आम्हाला कळवत सुद्धा नाही आहे जातीय द्वेष फक्त जाती उद्देश दुसरं काहीच कारण नाही आमचे त्यांचं काय भावबंद आहेत का, का त्यांचे काय आमचे बंधुरेला बंधुरे आहेत फक्त जाती देश किती प्रस्ताव या ठिकाणी पडून राहायचे पटवसाहेब सामाजिक विभाग न्याय विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वातंत्र्याच्या अगोदर स्थापन केला होता मांगास लोकांची उन्नती झाली पाहिजे यासाठी त्यामध्ये मांगास वर्ग्यांचे बहुजनाचे जे महापुरुष आहे त्यांच्या जयंती आणि महा महापरिनिर्वाण महा महा झालं पाहिजे त्यांच्या जीवनाला उजळणी मिळाली पाहिजे परंतु दोन दिवसा पहिले चार दिवसा पहिले अण्णा भाऊ साठ्यांची जयंती झाली तर प्रादेशिक उपायुक्त जे श्री सोनकवडे मॅडम यांनी कुठलंही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं नाही हॉलमध्ये कार्यक्रम नाही त्या दिवशी त्यांना विचारलं तर कुठं गेल्या होत्या तर त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही दुसरी गोष्ट अठराशिटी पिढीत आमच्या समाजाला सुरक्षा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने आणि शासन व्यवस्थेने अट्रासिटी नावाचा कायदा बनवलेला आहे आणि आमच्या समाजाला सुरक्षा दिली पाहिजे जे कुटुंब उद्ध्वस्त झालं त्याला सुरक्षा दिली पाहिजे त्याला पुनर्वसन झालं पाहिजे त्यांची भेटी झाल्या पाहिजे मंत्र्यांनी भेटी दिल्या पण त्या मॅडमने भेट दिलेली नाही त्याच्या अंतर्गत रामाई घरकुल आवास योजनेअंतर्गत पीडित कुटुंबाला घरकुल दिलं पाहिजे त्यांनी घरकुल दिलं नाही त्यांच्या लेकराला शिक्षण देत आहे का त्याची चौकशी केली नाही मॅडमना नोकरी दिली पाहिजे ज्या कुटुंबातला लोक मेलेत त्यांच्या कुटुंबाला नोकरी दिली पाहिजे परंतु त्यांना नोकरी दिली नाही नोकरी नाही दिली नोकरीला जागा नसेल तर पेन्शन चालू झाली पाहिजे बाईनं पेन्शन पण चालू केली नाही मराठवाड्या शहारी जिल्ह्यामध्ये बाईचा कुठलाही दौरा नाही बाईचा दौरा फक्त कमिशनवर आहे औद्योगिकच्या फायली जे कमिशन देईल त्याच्या मुंबईत जातात ज्यांचं कमिशन नाही त्यांच्या पुण्यातन मध्ये थांबतात त्रुटीमध्ये हेल्पाटा घालण्याचं काम करते बाई आणि फक्त आणि फक्त जात तिच्या द्वेष भावनेनं समाजाला विटे धरत आहे विपशना केंद्राचा छत्तीस छत्तीस नावाची योजना आहे एका तालुक्याला दोन प्रोजेक्ट झाले पाहिजे असं शासनाचा जी आर शासना आहे परंतु मराठवाड्यामधून चार जिल्ह्यामधून फक्त चार प्रस्ताव दाखल आहे त्याच्यामध्ये बी देणं घेणं आणि कमिशन बेसवाला एकाच माणसाला औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर मध्ये होत आहे मराठवाड्या चार जिल्ह्यामध्ये कुठेही छत्तीस छत्तीस नावाची योजना झाली नाही चार प्रस्ताव प्रलंबित आहे बाई फक्त इथं त्रुट्यामध्ये खेळत आहे त्रुटी पूर्तता करून घेण्याचा संस्था चालक संचालकाकडून आणि सहाय्यक आयुक्तकडून करून घेतलं पाहिजे परंतु बाई ती त्रुटीची पूर्तता न करता पुण्याला फाईल पाठवती आणि तिथं पंधरा पंधरा वीस वीस दिवस पेंटिंग ठेवती फक्त द्वेष भावना आहे की मागासवर्गाचे उद्योगपती झाले नाही पाहिजे मगासवर्गाचे व्यसन मुक्त झालं पाहिजे वासनं हिन झाले पाहिजे विपासना केंद्र नसलं पाहिजे ही तिची भावना आहे आणि या भावनेसाठी आम्ही निवेदन देत आहोत सतरा सप्टेंबरला हे कधी बाईना ऐकून नीट झाली नाही तर आम्ही सतरा सप्टेंबरला भव्य मोर्चा काढणार आहोत मराठवाड्याच्या वतीनं